नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नंदिनीचा वाढदिवस असतो आणि नंदिनीचा वाढदिवस आहे हे घरात कोणालाच माहीत नसतं. आता 12 वाजलेले असतात आणि जीवा हा रूममध्ये नसतो. नंदिनीला असं वाटत असतं की जीवाला कदाचित माझा बर्थडे माहीत असेल आणि जीवा मला 12 वाजता विश करेल अशी नंदिनीची खूप इच्छा असते. नंदिनीला वाटतं देखील की जीवा तिला विश करणार आहे आणि म्हणून नंदिनी ही जीवाची वाट बघत असते. परंतु त्यावेळी जीवा काय अजून आलेला नसतो. नंदिनी खूप टाईम जागी असते. अगदी 2 वाजेपर्यंत ती जीवाची वाट बघत असते, परंतु अजूनही जीवा घरी आलेला नसतो. तर जीवा घरीच असतो, परंतु तो वरती टेरेसवर असतो आणि टेरेसवर दारू पीत बसलेला असतो. त्याला काही नंदिनीचा वाढदिवस माहीत नसतो आणि दारूच्या नशेत तो वरतीच तिथेच झोपून घेतो. तर नंदिनी रात्रभर त्याची वाट बघते, परंतु जीवा काही तिथे आलेला नसतो. त्यामुळे नंदिनीला फार वाईट वाटतं. दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी आवरते, अंघोळ वगैरे करते, देवाची पूजा वगैरे करते, कारण आज तिचा वाढदिवस असतो. ती घरात कोणालाही सांगत नाही की तिचा वाढदिवस आहे. तिला वाटतं की कोणाला ना कोणाला माझा वाढदिवस माहीत असेल. परंतु नंदिनीचे आई वडील आणि आरुषी ह्या तिघांनीही न विसरता नंदिनीला कॉल केलेला असतो. नंदिनीला व्हिडिओ कॉल करून नंदिनीला ते बर्थडेचं विश देखील करतात. नंदिनी खूप खुश होते. तर आरुषी नंदिनीला विचारते की अगं ताई, तुला जिजूंनी विश केलं की नाही? असं म्हटल्यावर नंदिनीचा चेहरा पडतो, कारण अजून जीवाचा घरामध्ये तपासच नसतो. नंदिनीचा चेहरा पडतो हे बघून आई आणि बाबांना कळलेलं असतं की जीवाने काय अजून नंदिनीला विश केलेलं नाहीये. त्यामुळे बाबा नंदिनीला सांगत असतात की नंदिनी काळजी करू नको, करेल तुला जीवा विश. असं म्हटल्यावर नंदिनी म्हणते की बरं चला बाबा, आता मला बाहेर देखील जायचं आहे, मंदिरात वगैरे जाऊन येते. असं म्हटल्यावर नंदिनी आता मंदिरात देखील गेलेली असते. मंदिरात जाऊन देवाच्या पाया वगैरे ती पडून येते. तोपर्यंत जीवा हा खाली आलेला असतो. टेरेसवर तो झोपलेला असतो. आता ऊन जेव्हा अंगावर येतं तेव्हा त्याला कळतं की सकाळ झाली आहे आणि मग लगेच तो खाली निघून येतो. अंघोळ वगैरे करून फ्रेश झालेला असतो आणि तो त्याच्या खोलीमध्येच असतो. आता ज्यावेळी नंदिनी बाहेर गेलेली असते, देवाच्या पाया पडायला ती मंदिरात गेलेली असते, त्याचवेळी तिथे दीपक आलेला असतो. दीपकची नजर ही नंदिनीवरच असते, कारण नंदिनीचा आज वाढदिवस असतो आणि नंदिनीच्या तो मागावरच असतो. नंदिनी कुठे कुठे जाते तो तिच्या मागे मागे असतो. नंदिनी जेव्हा मंदिरात जाते तेव्हा दीपक हा नंदिनीच्या मागे येऊन उभा राहिलेला असतो, परंतु नंदिनीला मात्र या गोष्टीची खबरही नसते. दीपक अगदी विचित्र पद्धतीने नंदिनीकडे बघत असतो.
परंतु नंदिनीची पाठ त्याच्याकडे असल्यामुळे नंदिनीला तो दीपकच आहे ही गोष्ट कळत नाही. मग नंदिनी देवाची पूजा वगैरे करते आणि तिथून जायला लागते. तर दीपकही तिथून निघून गेलेला असतो आणि दीपक एका मुलीला बोलावतो. त्या छोट्या मुलीकडे तो बुके देतो आणि सांगतो की हा बुके त्या नंदिनीला देऊ नये. तर ती छोटी मुलगी आता तो बुके घेऊन नंदिनीकडे आलेली असते. नंदिनी तो बुके बघून खूप खुश होते. तिला वाटतं की कदाचित हा बुके मला जीवाने पाठवला असेल. ती खूप एक्सायटेड असते त्या गोष्टीसाठी आणि ती चिठ्ठी वाचण्यासाठी. परंतु त्या चिठ्ठीमध्ये एक शायरी लिहिलेली असते आणि खाली डी असं लिहिलेलं असतं. तर नंदिनी विचार करते की डी डी असं कोण आहे? नंदिनीला आधी वाटलेलं असतं की कदाचित जीवाने तिला हा बुके पाठवला असेल, परंतु जीवाचं त्यावर नाव देखील नसतं आणि फक्त डी लिहिलेला असतो. त्यामुळे नंदिनी विचार करू लागते की हा बुके मला कोणी पाठवला असेल, डी फॉर दीपक तर नसेल ना, असा प्रश्न तिच्या मनामध्ये येतो. परंतु ती विचार करते की नाही नाही, दीपक आता माझ्या नादी का लागेल, कारण एव्हाना त्याला कळलंही असेल की माझं लग्न झालंय म्हणून, आणि जीवाने ज्या प्रकारे त्याला चोप दिलाय त्या प्रकारे तो माझ्या घराच्या आसपास काय माझ्यासुद्धा आसपास कधी फिरकणार नाही. असं म्हटल्यावर नंदिनी तो विषय तिथेच सोडून देते आणि तो बुके देखील ती तिथेच ठेवते, कारण तिला माहीत नसतं की तो बुके तिला कोणी दिलाय म्हणून. नंदिनी आता घरी आलेली असते. नंदिनी तिच्या रूममध्येच असते. जीवा एकदम नॉर्मली बिहेव करत असतो. नंदिनीला मात्र असं वाटत असतं की जीवा तिला आत्ताच म्हणेल की हॅपी बर्थडे, तिला विश करेल, परंतु असं काही होत नसतं, कारण जीवाच्या लक्षातच नसतं की नंदिनीचा बर्थडे आहे म्हणून. तर नंदिनीला मात्र जीवाकडनं खूप होप्स असतात. तर पार्थ हा त्याच्या रूममध्ये बसलेला असतो आणि जेव्हा आजची तारीख तो बघतो तेव्हा त्याचे लगेच डोळे उघडतात आणि त्याला समजतं की अरे आज तर नंदिनीचा बर्थडे आहे. कारण जेव्हा पत्रिका जुळवाजुळवीची कामं सुरू होती तेव्हाच नंदिनीची बर्थ डेट ही पार्थला समजली होती. त्यावेळी पार्थ आणि नंदिनीची पत्रिका जुळवली जात होती तेव्हाच पार्थला नंदिनीची बर्थ डेट माहीत होती आणि आज तोच दिवस असतो हे पार्थला कळतं आणि त्याला समजतं की अरे आज तर नंदिनीचा वाढदिवस आहे. परंतु काव्यासुद्धा नंदिनीचा वाढदिवस विसरलेली असते, कारण काव्याला ऑलरेडी सगळ्या गोष्टींचे टेन्शन्स असतात. तिच्या मनामध्ये फक्त आणि फक्त जीवाचाच विचार सुरू असतो. हे लग्न कसं मोडायचं, पार्थसोबत कसा डिवोर्स घ्यायचा याच गोष्टीबद्दल ती विचार करत असते. आणि लग्नानंतर जे काही झालेलं असतं, एकंदरीत या सगळ्या गोष्टींचा विचार करता करता आता अक्षरशः तिच्या बहिणीचा म्हणजे नंदिनीचा बर्थडे देखील ती विसरून गेलेली असते. मग आता पार्थला समजलेलं असतं की याचा अर्थ अजून घरामध्ये काही गाजावाजा दिसत नाही. याचा अर्थ हाच आहे की घरामध्ये अजून कोणाला कळलंच नाहीये की आज नंदिनीचा वाढदिवस आहे आणि त्यामुळे बिचारा नंदिनीला कोणी विश देखील केलं नसेल असं पार्थला वाटतं. पार्थ विचार करतो की कदाचित काव्याला माहीत आहे की नाही, कारण काव्या एवढी शांत आहे, तिच्या बहिणीचा वाढदिवस आहे हे तिला माहिती आहे की नाही.
तर म्हणून तो आता काव्याशी बोलायला जातो, परंतु काव्या आता पार्थला फटकारते आणि पार्थला जोरात बोलते आणि म्हणते की तुम्हाला कळत नाही का मी काय करते ते, उगाच मला डिस्टर्ब करू नका आणि तुमचं काही ऐकण्यात मला काही इंटरेस्ट नाही आहे, असं म्हणून काव्या तिथून निघून गेलेली असते. तिने पार्थचं काही बोलणंच ऐकलेलं नसतं. त्यामुळे पार्थ विचार करतो की यांनी ज्या प्रकारे रिॲक्ट केलं त्या प्रकारानुसार मला तर एक गोष्ट कन्फर्म झाली की यांना माहीतच नाही आहे नंदिनीचा वाढदिवस आहे. मग आता पार्थ बाहेर जातो आणि सगळ्यात पहिल्यांदा ही गोष्ट तो मानिनीला सांगतो आणि विक्रमला सांगतो आणि त्यांना त्याने सांगितलेलं असतं की आज नंदिनीचा वाढदिवस आहे आणि तिला घरामध्ये कोणीही विश केलं नाही आहे. मानिनी आणि विक्रम दोघंही खुश होतात आणि ते म्हणतात की मग आपण नंदिनीसाठी काहीतरी करायला हवं. नंदिनीला मात्र त्यावेळी फार वाईट वाटत असतं, कारण इतर सगळ्यांचं जाऊ देत, परंतु तिच्या सख्ख्या बहिणीने सुद्धा अजून तिला विश केलेलं नसतं. काव्याला तिचा बर्थडे माहीत नाहीये, काव्या तिचा बर्थडे विसरली आहे, म्हणून नंदिनीला फार वाईट वाटतं. तिच्या डोळ्यातच पाणी येतं की काव्या माझा बर्थडे कसा काय विसरू शकते. तर काव्याला मात्र नंदिनीचा बर्थडे आहे की नाही हेही माहीत नसतं, कारण काव्या ही तिच्याच गोष्टीमध्ये गडबडलेली असते. नंदिनीने जीवाकडनं अपेक्षा केलेली असते की निदान जीवाला तरी माझा बर्थडे माहीत असेल आणि तो तरी मला विश करेल, परंतु जीवा देखील नंदिनीला विश करत नाही, कारण जीवाला सुद्धा माहीत नसतं नंदिनीचा वाढदिवस आहे. सॉरी, ही गोष्ट फक्त पार्थ, विक्रम आणि मानिनी ह्या तिघांनाच कळलेली असते. त्यामुळे त्या तिघांमध्ये आता प्लॅनिंग झालेलं असतं की आपण संध्याकाळच्या वेळेला काहीतरी छान सरप्राईज आपण नंदिनीला देऊयात. सरप्राईजची तयारी त्यांची सुरू देखील झालेली असते. मानिनी आता मुद्दाम नंदिनीला म्हणते की नंदिनी, अगं एक महत्त्वाचं काम होतं, जरा मार्केटमध्ये जाशील का? नंदिनी म्हणते की हा बोला नाही, काय करायचंय? तेव्हा मानिनी तिला सांगते की अगं घरातल्या भाज्याच संपल्यात, त्यामुळे तू एक काम करते का, जरा भाज्या वगैरे घेऊन येते का, कारण कल्पनाही घरात नाहीये, त्यामुळे तेवढ्या भाज्या घेऊन आली असती तर बरं झालं असतं. तर नंदिनी म्हणते की आई काळजी करू नका, मी लगेच मार्केटमध्ये जाते आणि भाज्या घेऊन येते. नंदिनी लगेच तिथून निघून जाते. आता मानिनीने हे मुद्दाम केलेलं असतं, कारण नंदिनीच्या सरप्राईजची तयारी करायची असते, म्हणून नंदिनीला बाहेर काढून दिलं जातं. पार्थ, विक्रम आणि मानिनी तिघेही आता नंदिनीच्या वाढदिवसाची काय तयारी करायची याचं डिस्कशन करत असतात. आता त्याचवेळी काव्या तिथून जात असते. काव्याला बाहेर जायचं असतं आणि रिक्षाने ती जाणार असते. आता ज्यावेळी रिक्षात बसायला जाते त्याचवेळी पार्थ तिथे जातो आणि काव्याला हात लावतो. आता काव्याला हात लावल्यामुळे काव्याच्या हातात जो फोन असतो तिचा, तो फोन खाली पडतो आणि काव्याला खूप राग येतो तिचा फोन खाली पडल्यावर. ती पार्थवर जोरात ओरडते की तुमची हिंमत कशी काय झाली, तुम्ही मला हात कसा काय लावला, फोन पडला ना माझा खाली, तुम्हाला काही कळतं का? अशा काही वेळी भलत्या सलत्या वेळी तुम्ही का हो माझ्या मध्ये मध्ये येत असतात?
पार्थला वाईट वाटतं. पार्थ काव्याला तरी सांगतो की हे बघा, मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, त्याबद्दल तुम्हाला काहीही माहीत नाही आहे. मग काव्या म्हणते की बोला पटपट, माझ्याकडे वेळ नाही आहे तुमच्यासाठी. त्यावेळी पार्थ म्हणतो की अहो, तुम्हाला माझ्यासाठी वेळ नसेल परंतु तुमच्या बहिणीसाठी तरी आहे का? मग काव्या विचारते की म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? त्यावेळी पार्थ म्हणतो की आज तुमच्या बहिणीचा म्हणजे नंदिनीचा वाढदिवस आहे. ही गोष्ट ऐकून काव्याला आता फार गिल्टी फील होतं, कारण तिच्या बहिणीचा वाढदिवस ती विसरलेली असते. नंदिनी ताईचा बर्थडे आपण कसा काय विसरू शकतो, असा मोठा प्रश्न काव्याला पडलेला असतो. काव्याला फार गिल्टी फील होत असतं, वाईट वाटत असतं. आणि मग रिक्षातून जी बाहेर ती जाणार असते त्या रिक्षावाला दादाला म्हणते की दादा, मला नाही यायचंय, तुम्ही जा. असं म्हणून तो रिक्षावाला दादा तिथून निघून गेलेला असतो आणि काव्यासुद्धा आता पार्थसोबत आतमध्ये येते. सोबतच विक्रमला आणि मानिनीला ती जॉईन करते. आता चौघेही मिळून नंदिनीच्या वाढदिवसाची तयारी करू लागतात. हॉलमध्ये छान असे डेकोरेशन करत असतात. आता जेव्हा ते डेकोरेशन करत असतात त्यावेळी तिथे जीवा येतो. मग जीवा आता मानिनीला विचारतो की आई, हे सगळं काय चाललंय, तुम्ही एवढं डेकोरेशन का करताय? असं म्हटल्यावर सगळेजण जीवाला बघू लागतात आणि मग सगळ्यांना कळतं की जीवाला सुद्धा माहीत नाहीये अजून नंदिनीचा बर्थडे आहे म्हणून. सगळेजण जीवाकडे बघतात. जीवा म्हणतो की असं का बघताय तुम्ही सर्वजण माझ्याकडे? मग त्यावेळी मानिनी म्हणते की जीवा, अरे तुझ्या बायकोसाठी हे सगळं चाललंय. आज नंदिनीचा वाढदिवस आहे आणि नंदिनीच्या वाढदिवसासाठी तिला सरप्राईज देण्यासाठी आम्ही ही सगळी तयारी करतोय. ही गोष्ट ऐकल्यावर जीवालाही वाईट वाटतं. जीवाला वाईट ह्याचं वाटतं की नंदिनी एवढी दिवसभर माझ्यासोबत होती, माझ्या रूममध्ये होती, तरीसुद्धा मी तिला विश केलं नाही आणि कदाचित मला माहीत असतं तर निदान मी तिला विश तरी करू शकलो असतो. जीवाला त्या गोष्टीचं वाईट वाटत असतं. मग मानिनी म्हणते की जीवा, ज्याप्रमाणे तू रिॲक्ट झाला त्याप्रमाणे तुला तुझ्या बायकोचा वाढदिवस माहीत नव्हता, याचा अर्थ तू तिला काय विश केलं नाहीयेस. तिला किती वाईट वाटलं असेल जीवा या सगळ्या गोष्टींचं. तेव्हा जीवा आता मान खाली घालून उभा राहतो, कारण त्याला माहीतच नसतं की असं असं आहे म्हणून. थोड्या वेळाने मानिनी जीवाच्या रूममध्ये जाते आणि एक सुंदर अशी सोन्याची अंगठी तिने जीवाकडे दिलेली असते. जीवा तिला विचारतो की आई, हे सगळं काय आहे, ही अंगठी तू मला का देतीयस? तेव्हा मग मानिनी त्याला समजावते की हे बघ, आज नंदिनीचा वाढदिवस आहे आणि आजच्या वाढदिवसाच्या दिवशी तू नंदिनीला ही अंगठी गिफ्ट कर. हे बघ, तसाही तुमचा साखरपुडा काय झालेला नाहीये आणि वसू आत्या मागच्या वेळी नंदिनीला जे काही बोलली त्यामुळे नंदिनीने पार्थने दिलेली अंगठी काढून टाकली आहे, त्यामुळे नंदिनीच्या बोटामध्ये आता अंगठीच नाहीये. तुझं आणि नंदिनीचं आता लग्न झालेलं आहे, त्यामुळे मला असं वाटतं की तू आता नंदिनीला अंगठी गिफ्ट करावी आणि ही अंगठी तू नंदिनीला दे. तेव्हा जीवा म्हणतो की आई, मला या सगळ्या गोष्टी नाही जमणार, मी नाही करणार हे.
मग त्यावेळी मानिनी जीवाला म्हणते की जीवा हे बघ, तुला हे करावं लागेल, तुला नंदिनीसाठी करावं लागेल, कारण आज नंदिनीचा वाढदिवस आहे. एक म्हणजे तू तिला विश केलेलं नाही आहे अजूनही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू तिला गिफ्ट द्यायला सुद्धा नाही म्हणतोय. मी तुझं काही एक ऐकणार नाही आहे, मी तुला गिफ्ट पण आणून दिलंय, फक्त तुला नंदिनीला द्यायचं आहे. आजचा दिवस तिचा आहे, त्यामुळे ती निराश झालेली मला अजिबात चालणार नाही, म्हणून तुला हे गिफ्ट नंदिनीला द्यायचं आहे. आता आईने एवढं सांगितल्यावर जीवाला ते ऐकणं असतं. बर्थडेची सगळी काही तयारी झालेली असते. आता सर्व हॉलच्या लाईट्स वगैरे घालवलेल्या असतात. नंदिनी जेव्हा घरामध्ये येते, भाज्या वगैरे ती घेऊन आलेली असते आणि ज्यावेळी घरात लाईट्सच ऑफ आहे हे ती बघते तेव्हा ती म्हणते की घरातल्या लाईट्स का ऑफ आहे, म्हणून घरातल्या लाईट्स लावायला जाणार तेवढ्यातच लाईट्स घरातल्या लागतात आणि घरातील हॉलमध्ये केलेलं ते डेकोरेशन बघून नंदिनी खूप खुश होते. नंदिनी प्रचंड सरप्राईज झालेली असते. तिला खूप आवडतं ते सरप्राईज, कारण सकाळपासून तिने याच गोष्टीचं टेन्शन घेतलेलं असतं की मला कोणी विशच नाही केलं आहे, माझा वाढदिवस कोणाला माहीतच नाही आहे, काव्याला सुद्धा माझा वाढदिवस माहीत नाही, जीवालाही माझा वाढदिवस माहीत नाही, त्यामुळे तिला वाईट वाटलेलं असतं. आणि अचानक घरातल्या सगळ्यांनी तिला बर्थडेचं मोठं सरप्राईज दिलेलं असतं, त्यामुळे नंदिनीची कळी खुललेली असते. नंदिनीला प्रचंड आनंद होतो. नंदिनी म्हणते की मला तर वाटलंच नव्हतं की तुम्ही असं काही कराल, खरंच मी खूप सरप्राईज झाले या सगळ्या गोष्टींनी आणि thank you so much. मला वाटलं की तुम्ही सर्वजण माझा बर्थडे विसरलात, मला कोणीही विश केलं नाही, याचा अर्थ तुमचं हे प्लॅनिंग होतं, तर मला अशा पद्धतीने तुम्हाला सरप्राईज करायचं होतं, तुम्हाला मला अशा पद्धतीने खुश करायचं होतं, म्हणून तुम्ही हे सगळं केलं. मला खरंच खूप आवडलं हे सरप्राईज. नंदिनी प्रत्येकाचे आभार मानत असते. मग एक एक पुढे पुढे येऊन आता नंदिनीला विश करत असतं, नंदिनीला गिफ्ट देत असतं. परंतु नंदिनीला गिफ्टची आशा असते ती फक्त जीवाकडनं. खरं तर तिला जीवाकडनंच गिफ्ट हवं असतं, त्यामुळे ती जीवाकडे बघत असते. तर मानिनी जीवाला आता खुणावते की जा, तू तुझं गिफ्ट आता नंदिनीला दे. जीवा आता नंदिनीजवळ उभा राहतो, परंतु समोर काव्या उभी असते, त्यामुळे काव्याकडे बघून जीवाची हिंमतच होत नसते की तो नंदिनीला ती रिंग देईल म्हणून. मग मानिनी आता जीवाला म्हणते की काय अरे जीवा, उभा का राहिलायस, तुला काहीतरी नंदिनीला द्यायचं होतं ना. तर नंदिनी मात्र हे ऐकून खूप खुश होते की जीवाने माझ्यासाठी काहीतरी आणलंय आणि जीवाला मला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, म्हणून नंदिनी खूप खुश झालेली असते आणि जीवा मला काय घेऊन आलाय या गोष्टीसाठी ती फार एक्सायटेड असते. मग जीवाला शेवटी आता तो बॉक्स ओपन करावा लागतो. त्या बॉक्समधून तो एक सुंदर अशी रिंग बाहेर काढतो आणि नंदिनीला तो देतो. तेव्हा मानिनी म्हणते की जीवा, असं नाही चालणार, फक्त रिंग द्यायला काय अर्थ आहे? अर्थ तर त्या गोष्टीला आहे की तू ती रिंग तिला कशा प्रकारे घालतोय. हे ऐकल्यावर सगळेजण म्हणतात की हो हो, अगदी बरोबर आहे.
मिथुन दादा सुद्धा म्हणत असतो की नाही नाही जीवा, तू गुडघ्यावर बसूनच आता नंदिनीला रिंग घाल. असं म्हटल्यावर जीवा थोडा लाजत असतो, पण घरातले सगळेजण म्हणत असतात की नाही नाही, आता नंदिनीला तुला जर रिंग घालायची असेल तर गुडघ्यावर बसून घालायची, तर आणि तरच हे गिफ्ट ॲक्सेप्ट केलं जाईल. असं म्हटल्यावर जीवा मात्र आता गुडघ्यावर बसतो आणि गुडघ्यावर बसून त्याने नंदिनीला ती रिंग घातलेली असते आणि फायनली नंदिनीच्या बोटात आता जीवाची रिंग असते. यामुळे नंदिनी खूप खुश असते, नंदिनीला आनंद झालेला असतो आणि नंदिनीला ते जीवाचं गिफ्ट फारच आवडलेलं असतं. परंतु तो सगळा प्रकार बघून काव्याला मात्र प्रचंड राग आलेला असतो. काव्या खूप चिडलेली असते. जीवाने नंदिनीला गिफ्ट दिलेलं असतं ते म्हणजे रिंग, आणि गुडघ्यावर बसून रिंग नंदिनीला घातलेली असते. तो सगळा प्रकार काय काव्याला सहन होत नाही आणि काव्या तशीच रागाने आतमध्ये निघून जाते. आता काव्याला काय झालं हा प्रश्न पार्थला पडतो आणि नेहमीप्रमाणे काव्या रुसून गेली असेल किंवा टेन्शनमध्ये निघून गेली असेल असं पार्थला वाटतं. परंतु काव्याने अजूनही केक खाल्ला नाही आहे आणि तिने केक खायला पाहिजे म्हणून पार्थ आता एका वाटीमध्ये थोडासा केक घेतो आणि तो केक आता काव्याला घेऊन जातो. काव्या मात्र रुसलेली असते. पार्थ काव्याला म्हणतो की काव्या, मला माहिती आहे एक गोष्ट, म्हणजे मी नंदिनीकडनंच ऐकली होती की तुम्हाला केक खूप आवडतो म्हणून. काव्या म्हणते की तुम्हाला कोणी सांगितलं? मला काही केक वगैरे आवडत नाही. पार्थ म्हणतो की बघा बाबा, मी तर ऐकलं होतं की तुम्हाला केक, पेस्ट्री, गोड खूप आवडतं. तर काव्या म्हणते की चुकीचं ऐकलंय तुम्ही. पार्थ म्हणतो की ठीक आहे, मग जर मी चुकीचं ऐकलं असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही. ॲक्च्युली मी तुमच्यासाठी केक घेऊन आलो होतो, म्हटलं तुम्ही खाल्ला नाही ना म्हणून तुमच्यासाठी घेऊन आलो होतो आणि बाहेर सगळा केक पण संपलाय तर तुम्हाला भेटणार नाही, त्यामुळे तुमच्यासाठी काढून आणला होता मी. असं म्हटल्यावर काव्याच्या तोंडाला पाणी सुटतं, कारण केक खालचा संपलेला असतो आणि काव्याला प्रचंड केक खायची क्रेविंग झालेली असते आणि पार्थने तो केक आणलेला असतो, तोही तिच्या आवडीच्या फ्लेवरचा असतो, त्यामुळे काव्या पार्थला नाहीच म्हणू शकत नसते. मग काव्या पार्थला म्हणते की ठीक आहे, आता तुम्ही आणलाच आहात तर द्या मग मला, आणि तसाही तुम्ही माझ्या वाट्याचाच आणलाय ना, तसंही मी माझ्या वाट्याचाच केक खाते, मी काय दुसऱ्यांच्या वाट्याचा नाही खाते. असं म्हणून काव्या आता ती वाटी हिसकावते पार्थच्या हातून आणि केक खाऊ लागते, केकचा आनंद घेत असते. आता काव्याला केक खाताना बघून पार्थला खूप आनंद झालेला असतो आणि पार्थ हा काव्याकडे बघूनच हसत असतो. काव्या पार्थला म्हणत असते की तुम्ही का हसताय मला बघून? तेव्हा पार्थ म्हणतो की अहो काही नाही, तुम्ही अशा छान लहान मुलीसारखा जेव्हा वागता ना तेव्हा मला फार हसायला येतं. असं म्हणून पार्थ तिथून निघून जातो. तर काव्या मस्तपैकी केक खात असते आणि केकचा आनंद घेत असते आणि ती विसरून गेलेली असते ही गोष्ट की खाली काय झालेलं आहे ते. अशा प्रकारे नंदिनीचा वाढदिवस खूप छान सेलिब्रेट झालेला असतो, अगदी नंदिनीच्या मनासारखा सेलिब्रेट झालेला असतो आणि सोबत नंदिनीला छान असं गिफ्ट देखील भेटलेलं असतं, ज्याचा विचारसुद्धा नंदिनीने केलेला नसतो.
सकाळी जे नंदिनीला वाटत असतं तशी फिलिंग नंदिनीची रात्री अजिबात नसते, कारण रात्रीच्या वेळी नंदिनीचा बर्थडे खूपच छान सेलिब्रेट झालेला असतो आणि त्यामुळे नंदिनी खूप खुश असते. नंदिनी ही सगळी गोष्ट रात्रीच्या वेळी आईला सांगते की कशा प्रकारे मला जीवाने रिंग गिफ्ट केली आणि माझा वाढदिवस देशमुखांनी कशा प्रकारे सेलिब्रेट केला, त्यामुळे मी किती खुश आहे हे नंदिनी आता घरातल्यांना म्हणजेच तिच्या आईवडिलांना सांगत असते. आता ते सगळं ऐकून नंदिनीच्या आईलासुद्धा आता ते सगळं ऐकून नंदिनीच्या आईला नंदिनीबद्दल खुश व्हावं की तिच्याबद्दल वाईट वाटावं असं झालेलं असतं. कारण खरं म्हटलं तर जीवाने एक फॉर्मॅलिटी म्हणून ती रिंग तिला दिलेली असते, कुठल्या प्रेमाने वगैरे अजिबात दिलेली नसते. आणि जीवाचं आणि काव्याचं प्रेम हे जर नंदिनीला कळलं तर नंदिनीवर काय बीतेल या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत आई विचार करत असते. आणि तिला या गोष्टीचं वाईट वाटतं की जेव्हा या सगळ्या गोष्टी म्हणजे नंदिनी आता जीवाला आपलं मानायला लागली आहे, नवरा मानायला लागली आहे, आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी नंदिनीला समजतील, नंदिनीला जेव्हा काव्या आणि जीवा या दोघांचंही एकमेकांवर प्रेम आहे ही गोष्ट समजेल तेव्हा नंदिनी किती तुटून जाईल. या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर नंदिनीसमोर यायला हव्या, नाहीतर नंदिनी जीवावर प्रेम करायला लागेल. मग असं होईल की नंदिनी जेव्हा जीवावर प्रेम करेल तेव्हा जर नंदिनीला या गोष्टी समजल्या तर मात्र नंदिनी स्वतःला त्यातून सावरू शकणार नाही आणि मग सगळं खूपच विचित्र होऊन बसेल. लवकरात लवकर काव्याने या सगळ्या गोष्टी आता नंदिनीला सांगितल्या पाहिजे, म्हणजे आत्ताच काय ते सगळ्या गोष्टी हँडल होतील, नाहीतर पुढे जाऊन या सगळ्यांचा त्रास त्या चौघांनाही होणार आहे. आई याच गोष्टीचा विचार करत असते. तर मित्रांनो, आजचा हा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझी तुम्हाला विनंती आहे की चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण आपल्या ह्या चॅनलवर आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे टुडेज एपिसोड आणि ट्विस्ट एपिसोड आपण अपलोड करत असतो. त्यामुळे एकही एपिसोड मिस न करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. धन्यवाद.